मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 2 महिन्यांनी वाढवून आता 31 ऑगस्ट 2024 केली आहे. विधानसभेत ही घोषणा करताना महिलांना मिळालेला चांगला प्रतिसाद आणि लोकप्रतिनिधींनी केलेल्या मागणीमुळे हा निर्णय घेण्यात आला. महिलांना या योजनेचा लाभ सोप्या पद्धतीने मिळावा म्हणून काही निकषांमध्ये सुधारणा आणि शिथिलता करण्यात आली आहे. आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत मिळेल. आधी आवश्यक असलेल्या अधिवास प्रमाणपत्राऐवजी आता रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला यांपैकी कोणतेही एक दस्तऐवज ग्राह्य धरले जाईल. 5 एकर शेतीची अट काढून टाकण्यात आली आहे आणि वयाची मर्यादा 21 ते 60 वर्षावरून 21 ते 65 वर्षे करण्यात आली आहे. जर कोणत्या महिलेचा जन्म दुसऱ्या राज्यात झाला असेल परंतु तिचे लग्न महाराष्ट्रातील रहिवाशाशी झालं असेल, तर तिच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र मान्य असेल. 2.5 लाख रुपयांच्या उत्पन्नाच्या प्रमाणपत्राऐवजी ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे, त्यांना या प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. कुटुंबातील एका पात्र अविवाहित या योजनेचा लाभ मिळणार आहे.
आताच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी मिळून महिला बाल विकास मंत्री ह्याच्यामध्ये काही बदल केलेले आहेत. ते बदल मला आता आपल्या मार्फत महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींच्या पर्यंत पोचवायचे आहेत. मी आता सभागृहामध्ये त्याचं निवेदन केलेलंच आहे. सदर योजनेची सुरुवातीला अर्ज करण्याची मुदत 1 जुलै ते 15 जुलै 2024 पर्यंत होती. या मर्यादेत आता सरकारने सुधारणा केलेली आहे आणि आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे 1 जुलै ते 31 ऑगस्ट पर्यंत 2024 पर्यंत, 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना जर एखाद्या महिलेनी 30 ऑगस्टला अर्ज केलेला असेल तर तिला लाभ मात्र 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये अशा पद्धतीनं देण्यात येईल. म्हणजे जरी काहींना उशीर झाला, कारण आम्ही आता बघतोय बहुतेक ठिकाणी एवढी गर्दी होतीये, आमदारांनी पण सांगितलं, अनेक मंत्री महोदयांनी सांगितलं की गर्दी जास्त होती, महिलांना असं वाटतं की 15 दिवसात आपलं नाव तिथं गेलं पाहिजे, त्याच्याकरता तिथं गर्दी होऊ नये, त्यांना तिथं त्रास होऊ नये, याकरता खबरदारी म्हणून राज्य सरकारने हा निर्णय घेतला आहे. या योजनेमध्ये पात्रतेमध्ये देखील अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं नमूद करण्यात आलं होतं.
आता लाभार्थी महिलेकडं अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल, त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचं तिचं रेशन कार्ड असेल किंवा मतदार ओळखपत्र असेल किंवा शाळा सोडल्याचा तिच्याकडं प्रमाणपत्र असेल किंवा जन्म झाल्याचा दाखला असेल, यापैकी कोणतेही ओळखपत्र हे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याच्यामुळं तो एक त्यांना रिलीफ मिळेल. आणि मागे आम्ही या योजनेमध्ये 5 एकर असणाऱ्यांनाच ही योजना द्यायचं असं ठरवलेलं होतं, परंतु 2.5 लाखाची अट आहे, पण 5 एकराची अट काढून टाकली, कारण आपल्या महाराष्ट्रात जिरायत भागामध्ये काहींचं 7 एकर 8 एकर क्षेत्र असतं, पावसावर अवलंबून असतं, त्यांना उत्पन्नही जास्त मिळत नाही, म्हणून आता ही 5 एकर शेतीची अट देखील वगळण्यात आलेली आहे. सदर योजनेचा लाभार्थी महिलांचा वयोगट आम्ही सुरुवातीला सांगितलंय ते वय वर्षे 21 ते 60 होता, आता वय वर्षे 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे हा एक बदल करण्यात केलेला आहे. आणि विशेषतः महाराष्ट्राची बॉर्डर आहे, त्या बॉर्डरवर जे आमचे महाराष्ट्रीयन लोक राहतात त्यांनी जर शेजारच्या राज्यातल्या मुलीशी लग्न केलं तर काही प्रश्न निर्माण होऊ शकतात, म्हणून परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीमध्ये त्यांच्या पतीचा जन्म दाखला चालेल, त्यांच्या महाराष्ट्रामधल्या पतीचा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र चालेल किंवा अधिवास प्रमाणपत्र देखील ग्राह्य धरण्यात येईल. त्यामुळं त्यांना तिकडनं ते दाखला वगैरे आणणं ह्याच्यात जो त्रास होणार आहे तो त्रास ह्याच्यातनं कमी होईल. 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या कुटुंबाकडं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना 2.5 लाख रुपये उत्पन्नाचा दाखला ही प्रमाणपत्रातनं सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे केशरी आणि आमच्या पिवळ्या रेशन कार्ड धारकांना दाखल्याची गरज नाही 2.5 लाख उत्पन्नाच्या. आणि सदर योजनेमध्ये समजा कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा योजनेचा फायदा देण्यात येईल. म्हणजे जी पत्नी असती ती 21 ते 65 वयोगटातली असली तर तिला तर फायदा मिळणारच आहे, परंतु जर त्या पत्नीला 22 किंवा 23 वर्षाची मुलगी असेल आणि ती त्या घरातच राहत असेल तर त्याही भगिनीला आम्हाला हा फायदा द्यायचा, ह्या योजनेचा लाभ द्यायचा. त्याच्यामुळं त्या कुटुंबातील एका अविवाहित महिला पात्र वयोगटात बसत असेल तर तिलाही लाभ मिळणार आहे. अशा पद्धतीने ह्याच्यात बदल करण्यात आलेले.
आज प्रामुख्याने अनेक ठिकाणी तक्रारी झाल्या पैसे घेत असल्यासंदर्भात.
त्याबद्दल सभागृहात सांगितलेलं आहे, कुणालाही एक पैसा देण्याची गरज नाही. थोड्याशा आमच्या महिला घाबरलेल्या होत्या, 15 जुलैपर्यंत आपला अर्ज गेला नाही तर आपलं कसं होणार. आता तर 31 जुलैपर्यंत दिली, 60 दिवस आहे. आणि जरी यदा कदाचित तिचा अर्ज हा ऑगस्टमध्ये मंजूर झाला तरी देखील तिला जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि हे साधारण आम्ही 15 ऑगस्ट ते
19 ऑगस्ट.
रक्षाबंधन 19 ऑगस्ट आहे, 15 ते 19 पर्यंतच आम्हाला हा त्यांचा जो काही लाभ आहे तो लाभ आम्ही वितरित करणार आहोत.
दादा, या योजनेच्या ज्या अटी शर्ती सरकारने पहिले निश्चित केलेल्या होत्या त्या आता शिथिल करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे विरोधकांनी जो आरोप केला होता की लाभार्थीची संख्या कुठेतरी घटेल, त्याचा फायदा आता कशा पद्धतीने?
ह्याच्यामध्ये लाभार्थी वगैरे काही नाही. आम्हाला खरोखरीच आमच्या मातेला, भगिनीला, आमच्या मुलींना ह्याचा लाभ द्यायचा होता. परंतु एखादी नवी योजना आली तर पहिल्यांदा निर्णय घेताना काही त्याच्यामध्ये त्रुटी राहतात. आमच्या लक्षात आलं, आमच्या महायुतीच्या अनेक आमदारांनी ही अडचण सांगितली, त्या खात्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी हे प्रश्न निर्माण झालेत असं सांगितलं. त्याच्यामुळं आज मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महिला बालविकास मंत्र्यांनी ठरवलेलं होतं की सगळ्या अधिकारी वर्गाला घेऊन ह्याच्यात काही चेंजेस करायचे, ते चेंजेस केले. ते सभागृहामध्ये आपण तिथं सांगितले, तिथं फ्लोअरवर आणले आणि तुमच्या मार्फत महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत तमाम माझ्या मुलींना, माझ्या भगिनींना, माझ्या मातांना हा सगळा निरोप पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न.
दादा, जळगावमध्ये बोगस शिक्षक भरतीचा पर्दाफाश झालेला आहे.
आता त्याबद्दल सगळं चाललेलं आहे, सारखं काहीतरी ते काढू नका. ह्याच्याबद्दल जी काही चुका झालेल्या असतील त्यांच्यावर अतिशय कडक अशा प्रकारची कारवाई केली जाईल. जे दोषी असेल त्यांना कुठेही पाठीशी घातलं जाणार नाही.